गावठी कोंबडे, या गावठी कोंबड्यांचं आज टेस्ट आपल्याला पाहायला भेटेल. तर किती आहे ते?
हे तीन कोंबडे आहेत, मोठे आहेत.
तीन कोंबडे आहेत गावठी. तर इथे आता जे काही रिटायर लोक आहेत त्यांची पार्टी अशी आहे, भर, भर पावसात पार्टी चाललेली आहे.
होय, हवाय
हा? कसं वाटतंय?
एक नंबर, एक पाऊस आहे तरी पण एक नंबर आहे.
हा? पाऊस आहे भरपूर तरी पण तरी पण बिंदास.
एन्जॉय म्हणजे एन्जॉय.
हा, अमिताभ बच्चन काय बोलता? धाकटी जुईचे अमिताभ बच्चन. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Bhalchandra Gharat या मराठी युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज रविवार आणि आज रविवार बोलल्यानंतर पार्टीचा बेत झालेला आहे आणि इकडचा परिसर पाहू शकता तुम्ही, छानसा असा परिसर. आणि अशा वातावरणात आता आलेलो आहे. इकडे गाडी पार्किंग केलेली आहे, इकडे एक गाडी आहे आणि कोण कोणच पार्टीसाठी आलेले आहेत ते तुम्हाला दाखवतोय. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा. तर ही आमची मंडळी जी पार्टीसाठी धाकटी जुईची सर्व मंडळी आहे आणि सर्व रिटायर गँग आहे, रिटायर मंडळी. तर इकडे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आमचे दशरथ दादा, इकडे माझे मोठे बंधू, तर इकडं मनोहर दादा, इकडं नारायण दादा स्पेशल कुक, आणि हे आहेत आमचे कालूराम पाटील, इकडं संजय घरत आणि हे धाकटी जुईचे अमिताभ बच्चन. तर यांचा आज डान्स पण तुम्हाला पाहायला भेटेल, यांचे डायलॉग पण पाहायला भेटतील. इकडं माझे मोठे बंधू. तर अशी सर्व मंडळी आलेली आहे. आणि जेवणाची रेसिपी, हा तुम्हाला आणखीन एक एक माणूस राहिला माझ्या हातून चुकून, हे प्रकाश दादा आणि त्यांचं काम पाहू शकता. इकडं काकडी कापणं, गाजर वगैरे. आणि इकडे जेवणाचा मेनू. तर ही दादा काय मुंडी का?
हा मुंडी मुंडी
आणि मुंडी शिजत आहे. किती मुंड्या आहेत या?
या दोन मुंडे आहेत.
दोन मुंड्या. इकडं अंडी आणि शेंगा. आणि खास तुम्हाला एक दाखवतो इथं गावठी कोंबडे. या गावठी कोंबड्यांचं आज टेस्ट आपल्याला पाहायला भेटेल. तर किती आहे ते?
हे तीन कोंबडे आहेत, मोठे आहेत.
तीन कोंबडे आहेत गावठी. तर पाहूया, एकदम धमाकेदार अशी आज इथे पार्टी होणार आहे. आणि इथला जो काय वातावरण, जे काही लोकेशन आहे ते पण पाहू शकतायत. पाणी वगैरे इकडे आहे. ते इकडनं आपल्याला दिसत आहे कर्नाला किल्ल्याचा जो टोक आहे तो दिसत आहे. इकडे दोन गाड्या पार्किंग केलेल्या आहेत आणि सुंदर असा इथला नजारा. इकडे वाहतं पाणी आहे.
आज संडे म्हणजे एकदम स्पेशल असं होणार आहे. आता आपल्या गाडीमध्ये साऊंड पण आणलेला आहे आणि साऊंड पण आता जोडून घ्यायचा. आणि इकडं ढोल सुद्धा आणलेला आहे आणि ढोलावर सुद्धा नाचणार आहेत. दादा नाचणार ना?
हा मग
तर इथे आता शेंगा वगैरे झालेल्या आहेत. दादा झाल्या आहेत ना शेंगा? शेंगा झाल्या आहेत. आणि दादांची आजची टेस्ट पुन्हा एकदा इथे आता पाहायला भेटेल. जे काही गावठी कोंबडे आणले ते आता कोंबडे साफ करताना दिसत आहेत आमचे मनोहर दादा, इकडे नारायण दादा. आणि हे अशा पाण्यात साफ करून घेतलेले आहेत तिन्ही पण कोंबडे.
ते लांब ठेव. हो ना? जास्त ठेव करू.
आता शेवटचा आहे का?
लास्ट
तरी अशी मेहनत करावी लागते तरच खायला भेटतोय.
मेहनत केल्याशिवाय काय काय रे नारायण?
हा, इकडे आमची बोरकरची पण मंडळी आलेली आहे.
बोरकर टाकी,
बोरकर टाकी
बोरकर टाकी गाव.
आणि रानसई धरण. हा रानसईचा जो आहे तो काय तिथेच मिळाला जातो ना?
बंगल्याची वाडी, बंगल्याची वाडी, बंगल्याची वाडी.
हम्म? ही कुठली बंगल्याची वाडी काय? बंगल्याच्या वाडीवर आम्ही आलो.
रानसाई धरणाचा उगम उगमस्थान.
रानसई धरणाचा उगमस्थान. आणि सुकेच बनवायचे आहे का दादा? हा, जेवणासाठी सुकाच ना? चला तर साफ करून तर झालेले आहेत. हा स्पॉट एवढा भारी आहे का इथे माणसांची रीग लागलेली आहे अक्षरशः. अजूनपर्यंत माणसं येतात आणि बाकी माणसं तिकडे पोहतात. तर गावठी कोंबडं बनवण्यासाठी पहिला अगोदर कांदा मारून घेत आहेत. ये दादा इकडे ये, कसा कोंबडा बनवता बघू. हा, गावठी कोंबडा जरा कसं बनवता ते शिक- शिकून घे. हा?
नाही नाही, आ- आमचं- आम्ही आहोत ते पण आमचा खूप शेवटपर्यंत तो आहेच ना.
तू काय पण नेहमी कुकचा नाही जीव करायचा. हम्म. हम्म.
नाही नाही, तो ते बनवायच्या हातोटी डाळाच आहे ना ते.
शिकून घ्या, शिकून घ्या.
चवीप्रमाणे मीठ. आणि ते सुरुवातीला मीठ टाकलं दादा.
हम्म कांदा मोठे पाणी होते रे कांद्याचं.
सुरुवातीला मीठ टाकण्यामागे काय कारण आहे?
कांद्याचं पाणी होते.
कांद्याचं पाणी होते म्हणून का?
हम्म.
नंतर टमाटर,
मिरची काढताय.
मिरची.
बस झाली तिखट नको.
जास्त नको.
अशा वातावरणात, पावसाळी वातावरणात हे असं गावठी कोंबड्याचं मटण इथे शिजत आहे. तर हा आहे आपला तीन कोंबड्यांचं मटण. किती किलो असेल दादा?
हे जवळजवळ दोन सव्वा दोन अडीच किलो.
अडीच किलो. तीन कोंबड्यांचं मटण अडीच किलो उतरलेलं आहे. मस्त स्वच्छ धुवून वगैरे सोडून वगैरे झालेलं आहे.
काम घेऊन येते रे मला.
आज इथे जे रिटायर लोक आहेत ते रिटायर लोकांची पार्टी त्यांनी प्लॅन केलेला आहे. आणि पार्टी जे पार्टीचा जो काय मेनू आहे तो आज इथे गावठी कोंबड्याचं मटण आणि मुंडी, दोन मुंडी असं आजचा मेनू आहे. इकडं लसूण आहे दादा, घ- घरातूनच आणला का तयार करून? आणि वाटण पण घरातून आणलं असेल ना? आणि थोडा पावसाने पण स्वागत केलेलं आहे आमचा.
छत्री एकच आहे छत्री.
आणि आता आम्हाला मटन मध्ये, या कोंबड्याच्या मटन मध्ये काय पाऊस म्हणजे पाणी टाकायची गरज नाही, पाणी आलेलंच आहे.
आणि ते
<laughs> आणि इकडे चुला पण पेटवलेला आहे, कारण इकडनं फोडणी झाल्यानंतर इकडनं झाल्यानंतर आम्ही याच्या चुल्यावर पण ठेवतो. तर इथे आता जे काही रिटायर लोक आहेत त्यांची पार्टी अशी आहे, भर, भर पावसात पार्टी चाललेली आहे. हा? कसं वाटतंय?
एक नंबर, एक पाऊस आहे तरी पण एक नंबर एन्जॉय म्हणजे एन्जॉय.
हा? पाऊस आहे भरपूर तरी पण तरी पण बिंदास. हा, अमिताभ बच्चन काय बोलता? धाकटी जुईचे अमिताभ बच्चन. हा दादा लिहिली आहे. तर इकडे आता जो गावठी कोंबड्याचं मटण आहे तो मटण, हा आता मटण तिकडे टाकलेलं आहे. तर इकडं एका साईडला मटण शिजत आहे आणि इकडं तोपर्यंत टाइमपास इकडे गाण्यांचा कार्यक्रम चाललेला आहे ढोलावर. हा ओय!
तर इथे ह्या डोंगर वस्तीत येऊन हे गाणं सुचलेलं आहे सर्वांना, ठाकर ठाकर, जयत्रीच्या पिक्चर मधलं.
काय बोलतो पण
तर आता इथे आमचे शेखर दादा हे बंधू आता आलेले आहेत, थोडे लेट आलेत पण दुरुस्त आलेत ते.
हा हा
हा, तर दादा कसा वाटला स्पॉट?
स्पॉट अगदी एक नंबर आहे.
हा
मी रानसाईला तीन वर्ष काम केलं इथे. रानसाईच्या सगळ्या वाड्या, रानसाईचा सगळा परिसर मला जरी तोंडपाठ असला तरी इथे पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं.
हा हा बरोबर.
आणि आल्यानं परत एकदा आल्यानं पुन्हा नवीन आल्यासारखं वाटतं की नवीन परिसर, नवीन जागा, नवीन पाणी, नवीन अ, अ, निसर्ग तो एवढा भावतो सगळ्यांना की अक्षरशः ही आपली जी सगळी मंडळी आली, अ, आपण दरवर्षी खरं तर या निसर्गात यायला पाहिजे आणि या ऑक्सिजनचा आपण लाभ घेतला पाहिजे, या निसर्गाचा लाभ घेतला पाहिजे.
हा, लाभ घेतला पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. तर इथं आता भात होत आहे. आता कोंबडा झाला ना, बघू दाखव.
हा कोंबडा झाला. हे कोंबडा बघ.
आणि पाहू शकता कोंबडा एकदम झणझणीत गावठी कोंबड्याचं मटण, मस्त कोथिंबीर एकदम वरचे वर टाकलेले आहे आणि झणझणीत झालेले. पाहूया टेस्ट कशी आहे, आपण नंतर तुम्हाला सांगतो मी.
हम्म.
तर इथे आता अमिताभचा डान्स होणार आहे आणि स्वतः आमचे जे चे अमिताभ बच्चन आहेत ते आता स्वतः डान्स करणार आहेत.
बरं,
तर तुम्ही याचा एन्जॉय करा.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन। मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन। अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, ओ मैं नहीं, ओ मैं लोगों की नजरों ने मुझको यहाँ जो भी माना है वो मैं नहीं, वो मैं नहीं। आवारा पागल को, सौदाई पागल को दुनिया में समझा है कौन? अरे दीवानो मुझे पहचानो, जरा पहचानो, मैं हूँ डॉन। अरे यारों का वो यार हूँ, यारी में ये जान लुटा दे जो मैं हूँ वही, मैं हूँ वही। दुश्मन का दुश्मन हुआ, दुश्मन के छक्के छुड़ा दे जो मैं हूँ वही, मैं हूँ वही। तुम जानो ना जानो मैंने तो जाना है, महफिल में कैसा है कौन। अरे दीवानो मुझे पहचानो, जरा पहचानो, मैं हूँ डॉन। अरे मैंने क्या सोचा है, क्या ख्वाब है मेरी आंखों में, तुम जानो ना, तुम जानो ना। मैंने भी बदला है क्या रंग बातों ही बातों में, तुम जानो ना, तुम जानो ना। चेहरे पे चेहरा है, पर्दे पे पर्दा है, दुनिया में समझा है कौन। अरे दीवानो मुझे पहचानो, जरा पहचानो, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन।
भारतातच आहोत.
आणि खास इथे आज अ, धाकटी जुईचे जे का अमिताभ बच्चन म्हणून ओळखले जातात, हा, त्यांच्यावर हा
ओळखले जातात. आणि खरंच एक नंबर अमिताभ बच्चन, दोन नंबर डॉन आमचे नामदेव केनी साहेब. पण नामदेव का केनी यांच्याकडून यांच्याकडून एक हजार एकशे एक रुपयाचा या गाडीचे डबल बक्षीस आलेलं आहे.
या
मी हाय कोली सोरील्या डोली रे मुंबईच्या किनारी, अग मारतीन गोली हनल्यान गोली, कचल जाऊ बाजारी.
ए
मी हाय कोली सोरील्या डोली रे मुंबईच्या किनारी, अग मारतीन गोली हनल्यान गोली, कचल जाऊ बाजारी.
वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील गो तुझ्यावरी.
या
चला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. वेसावची बाजारी लोकांच्या नजरा पडतील गो तुझ्यावरी. चला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. चल गो पारू आहे दिली ही लवकर बाजारची तयारी.
या
सरग्याची टोपली माथ्यावर घेऊन विकूजा बाजारी.
या या
हो परदेसिया परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया.
या या
परदेसिया परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. मैं कहती हूँ तूने मेरा दिल दे दिया.
आ
फूलों में गलियों में गाँव की गलियों में हम दोनों बदनाम होने लगे हैं.
वाव,
नदिया किनारे पे छत के चौबारे पे हम मिलके हंसने रोने लगे.
रोने लगे.
सुन के पिया, हाँ, सुन के पिया ये धड़के जिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया. लोगों को कहने दो, कहते ही रहने दो, सच झूठ हम क्यों सबको बताए. मैं भी हूँ मस्ती में, तू भी है मस्ती में, आ इस खुशी में हम नाचे गए. किसको पता, हाँ, किसको पता क्या किसने किया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया. सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया.
नाही, मध्ये विलन आलं.
अति सुंदर.
वा
माझे बंधू, छोटे बंधू भालचंद्र गरज गायक,
वा वा,
मच्छी आणायला.
अति सुंदर, अति सुंदर.
सुंदर.
शिडी गरज यांच्याकडून तब्बल एक हजार एकशे अकरा रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे.
तर इथं प्रत्येकाचे असे एन्जॉय चालू आहे. तर प्रत्येक जण असा हा एन्जॉय मध्ये इथे प्रत्येक जण एन्जॉय करत आहे, गाणं म्हणत आहेत, खूप एन्जॉय करत आहेत. इकडे आमचे दादा दिसत आहेत. काय दादा कसं वाटतंय? हा एक नंबर ना? पाहू शकता सर्व मजा करत आहेत.
त्यांची शूटिंग घ्या.
दादा कशी आहे एन्जॉय?
शिव सुंदर सुंदर, बरोबर आहे, मस्त मस्त.
हा
अगदी मनापासून अगदी एन्जॉय करतात. हा. आणि आनंद घेताना देशाची राष्ट्राची आठवण काढतात, हे अजून अधिक जाणवलेलं वातावरण वाटतं.
काय कसा एन्जॉय वाटतोय?
एक नंबर.
हा
हे वातावरण आम्हाला फार छान वाटलेलं आहे. आमचे गावकरी सगळे आजूबाजूचे लोक येऊन इकडे एक एन्जॉय करीत आहे आणि या
तर चला मंडळी, आता सर्व काही जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवायला बसलेले आहेत. तर पाहूया टेस्ट कशी आहे ती विचारूया.
हा हा
तर इथे आमचे बंधू पाटील बंधू, कशी टेस्ट आहे?
नमस्कार.
टेस्ट तर करून दाखवा अगोदर.
एक नंबर टेस्ट आहे.
नाही नाही खा तर अगोदर खा.
खाऊन दाखवलं मी आता, एक नंबर टेस्ट आहे.
इकडे अमिताभ बच्चन पण सांगतील
कुक आपला नारायण गरज. फोन नंबर फोन नंबर मस्त एकदम.
कशी टेस्ट आहे,
ना कोंबडे आहेत आमचं, तीन कोंबडे आहेत, गावठी कोंबडे आहेत.
आणि ते पण गावठी. दादा कशी टेस्ट आहे? दादा टेस्ट कशी आहे?
एकदम भारी,
हा
गावठी कोंबडी दाखव.
दसरा दादा हा.
एकदम भारी. हे गावठी.
आणि गावठी कोंबडा त्याच्या मुलं काय प्रश्नच नाही.
दादा, कशी टेस्ट आहे? स्वतः स्वतःच बनवले तर काय त्यांना. हं? संजय, कशी टेस्ट आहे?
खरोखरच एन्जॉय पाहिजे आणि चांगली मटणाची टेस्ट आहे. आणि याच्या पुढं पुढचा कुठलाही ड्रायव्हर असला तर आम्ही इकडेच येणार.
चला, तर सगळे जेवायला बसलेत, मी पण जेवायला बसतोय. मस्त आता ताव मारायचा गावठी कोंबड्यांवर आणि मग घरी जायचं.
रामदादा नाही जेवत,
तर मंडळी, आजची व्हिडिओ जर ही पार्टीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही जेवणार.
चला, भेटूया पुन्हा एकदा अशाच झणझणीत व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.